आज प्रथमतः मी आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपले भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आणि युवा नेतृत्व माननीय अतुलबाबा भोसले यांच्या नेतृत्वात आम्ही या ठिकाणी आम्ही मलकापूरचे मी स्वतः नगरसेवक राजेंद्र यादव, माझे सहकारी तुपे आणि गीतांजली पाटील आणि माझे सर्व युवा मित्र आणि यांनी आज या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. आज गेले अनेक वर्ष आज मलकापूरमध्ये मी काम करत असताना आज जो गेल्या एक पाच सात वर्ष पाच दहा वर्षाचा कालावधी जो असेल त्याच्यामध्ये त्या विकासाची विकासा खुंटलेला आहे आणि हा विकासाला कुठेतरी गती मिळण्यासाठी आणि आम्ही आज सर्वसामान्य माणूस म्हणजे तळागाळातून आम्ही कार्यकर्ते आहोत, त्यातून आम्ही आज या पदावर पोचलो आहोत. त्याच्यामुळे आम्हाला जाणीव आहे की आज जी लोकांची जी गरज आहे ती विकासाची गरज आहे आणि ती आता या ठिकाणी अपुरी वाटत होती आणि हे विकासाच्या गतीसाठी आणि मलकापूर एक आलटा सिटी आता होत चालले असताना हे ज्यात वाढीव भर व्हावी ह्या दृष्टीकोन आम्ही सर्व सर्वांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे.